नमस्कार. स्फोटक आवाज सुपरसोनिक बूम प्रकारातील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचा खुलासा. आज नंदुरबार जिल्ह्यात दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात आवाज झाला होता. सदर आवाजाबाबत सिस्मोग्राफी केंद्र बडोदा येथे विचारणा केली असता कोणत्याही प्रकारचे भूकंप किंवा जमिनीतील हालचालीबाबत हा आवाज नव्हता, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. सदर आवाज हा सुपरसोनिक बूम प्रकारातील होता. आकाशात जास्तीच्या वेगाने विमान गेल्यास हवेत तरंग निर्माण होऊन या प्रकारचा आवाज होतो. याबाबत नागरिकांनी भयभीत न होता कोणत्याही प्रकारचा भूकंप जिल्ह्यात झालेला नाही याची नोंद घ्यावी. याबाबत सदरील वृत्त नंदुरबार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांनी काढले आहे. सदरील खुलासा यांनी केला असून या संदर्भात नागरिकांना भीती बाळगण्याची गरज नाही, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. सदरील आवाज एका विमानाच्या जोरदार पिकअप मीन्स थ्रोटलचा आवाज होता. त्यामुळे कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. K10 News Network, Nandurbar.